नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी स्वच्छता अभियानाची सुरुवात. पाचोरा, दिनांक 23/3/2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राज्यांचे सर्वांगीण प्रगतीसाठी पुढील 100 दिवसांचा विकास आराखडा तयार करण्याची सूचना दिल्या आहेत. त्यानुसार बाजार समितीमध्ये दररोज होणाऱ्या शेतीमालाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारांना अधिक सक्षम आणि आरोग्यदायी वातावरण पुरवण्यासाठी स्वच्छता अभियान सुरू करण्यात आले. बाजार समितीच्या आवारात पान पाचोळा, घन कचरा आणि निर्माल्य संचित होत असल्याने शेतकऱ्यांसह अन्य उपयोगकर्त्यांचे आरोग्य धोक्यात येत आहे. या समस्याला पणन विभागाने राज्यातील सर्व बाजार समितीचे आवार स्वच्छ करण्याची मोहीम पुढील 100 दिवसात राबविण्याचे ठरवलं. या अभियानाची सुरुवात पाचोरा येथील मुख्य वार्डात आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थित करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे सभापती गणेश भीमराव पाटील, उपसभापती प्रकाश अमृत पाटील व अन्य संचालक मंडळ आणि कर्मचारी उपस्थित होते. स्वच्छता मोहीम अंतर्गत मोठ्या प्रमाणात कचरा साफ करण्यात आला. आमदार पाटील यांनी कार्यक्रमात सहभागी सर्वांना मार्गदर्शन केले आणि भविष्यात अशीच स्वच्छता मोहीम नियमितपणे राबवण्याचा मानस व्यक्त केले. यामुळे बाजार समितीतील आरोग्यदायी वातावरण निर्माण होईल अशी अपेक्षा आहे. कार्यक्रमाचे समारोपात बाजार समितीचे सभापती व संचालक मंडळांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले आणि स्वच्छतेच्या महत्त्वावर विशिष्ट व्यक्त केले. आता या मोहिमेच्या माध्यमातून बाजार समितीचे आवार अधिक स्वच्छ, सुरक्षित आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी सर्वांचा सक्रिय सहभाग अपेक्षित आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.